नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. साहित्य: मेथी, भिजलेली मटकीची डाळ, मिरची, कांदा आणि लसूण. सर्वप्रथम कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेऊ. त्यामध्ये लसूण टाकून घेऊ. एक वाटी चिरलेला कांदा टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. चिरलेली मिरची टाकून घेऊ. अर्धी वाटी भिजवलेली मटकीची डाळ घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. त्यामध्ये बारीक चिरलेली मेथीची भाजी टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. भाजी चांगली शिजवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. मेथीची भाजी चांगली शिजलेली आहे. मेथीची भाजी तयार आहे.